यक्षप्रश्न महाभारतामध्ये प्रकरण आहे. त्या यक्षानं काय केलेलं आहे, प्रश्न अनेक प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यातलं किम आश्चर्यम, आश्चर्य काय असा प्रश्न विचारलेला आहे. त्याला धर्मराजाने उत्तर दिलेलं आहे. महाभारतात त्या यक्षाच्या प्रश्नाला उत्तर जे दिलेलं आहे कोणी, धर्मराजाने, ते खरं आश्चर्य आहे. अहन्य हनी भूतानी गच्छन्ति यम मंदिरम शेषाः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम, असं उत्तर त्याने दिलेलं आहे. ते यक्षाने विचारलं काय आश्चर्य आहे जगात, त्यावेळी धर्मराजाने सांगितलं अहनी अहनी भूतानी, हे सर्व प्राणी मात्र, हे सगळे जीव अहनी अहनी रोज रोज गच्छन्ति यम मंदिरम, यमाच्या घरी जात जात आहेत. आणि हे पाहूनही रोज रोज लोक आपल्या दृष्टी